आपण पाहत आहात DDN अर्थात Digras Daily News.
9 जुलै 2005 दिग्रस शहराच्या इतिहासातील एक काळाकुट्ट दिवस. या दिवशी दिग्रस शहराच्या धावंडा नदीला महापूर आला. या महापुरासोबतच दिग्रस नगर परिषदेच्या मालकी हक्काचे धरण फुटले. हा एवढा मोठा जलसाठा दिग्रस शहरात घुसला आणि 952 कुटुंब होत्याचे नव्हते करून टाकले. तर 14 निष्पाप लोकांचा बळी घेणारी ही दुर्दैवी घटना. या 952 लोकांचं पुनर्वसन करता करता आज 19 वर्ष झाले, परंतु या पुनर्वसनाचा प्रश्न आजपर्यंत कोणीही सोडू शकला नाही. या लोकांच्या भावना, या लोकांचा या पुनर्वसनाबद्दलचे विचार Digras Daily News चॅनलवर आम्ही विशेष करून आज 19 वर्षानंतर आपल्यासमोर मांडत आहोत. आपण पाहतात 952 कुटुंबांना मिळालेले हे घरकुल. गेली 19 वर्ष म्हणजे एका तपापेक्षा जास्त काळ उलटला, मात्र 952 कुटुंबे आजही पुनर्वसनाच्या प्रतीक्षेत आहेत. याची साधी खंत व्यक्त होत नाही असा हा विषय आहे. ही घरकुल योजना राबविताना नगर परिषद अंतर्गत कमिशनखोरी आणि तितक्याच बेजबाबदार वृत्तीमुळे या पूरग्रस्तांचा पुनर्वसन प्रकल्पाची ऐसीतैसी झाली आहे. त्या कामाची आजही जैसे थे स्थिती पाहून पूरग्रस्त कुटुंबाच्या पापण्या ओलावल्या. महापुराने वाताहत झालेले संसार आणि निष्पाप बळींचा हा स्मृतिदिन आला तसाच जात आहे.
घरं निकाल पडा लागले, लेकरं बाळं घेऊन झोपतो आम्ही. आणि आम्हाला एखाद दिवशी रात्री बेरात्री एखादा पडलं बिडलं तर कोण जबाबदार घेतात का कोण? चार माणसं येतात, पाच माणसं येतात, करून देतो, करून देतो, करून देतो, इतके वर्ष झाले, काय फायदा केला आमचा? आलं येऊन पडलं ते पुराच्या धाकानं आम्ही इकडे येऊन सर. कोणतं नाली नाही, कोणतं काही नाही. गावातले तर मरणाचे करावं लागले तर, पण एक नळ आहे तर ते नळाला पाणी बी नाही यायला लागलं.
आमच्या घराचे नाही का गळा लागले तर वरतून झिपल्या पडा लागले तर इथं आम्हाला म्हणले तर तुम्ही राहायला जा, तर आम्ही राहायला गेलो तर आम्हाला बरोबर नाल्या नाही, रोड नाही. तुम्ही गावातनी एवढं व्यवस्था करून द्या लागले, आम्हाला काऊन नाही करून द्या लागले तुम्ही? आम्हाला एवढे व्यवस्था तुम्ही म्हणले आम्हाला तुम्ही जा बा राहाले. आम्ही पुराच्या धाकानं आमच्या लेकरं बाळाले आम्ही इथं घेऊन आलो. आम्हाला काही कमी जास्त झालं तर आमची जबाबदारी कोण घेता? आम्हाला म्हणे योजनामध्ये आम्हाला बसवतात म्हणे, घरं देतात म्हणे बांधून सने. आम्हाला घरं बी दिले नाही बांधून सने. आम्हाला जागा देतात म्हणे, आम्हाला जागा बी नाही दिली. आमची मतलब आमची जबाबदारी कोण घेते? आम्ही गरीब आहोत का आम्हाला तुम्ही कानाडोळा करता? आम्हाला विसरून गेलेले आहे तुम्ही, आम्हाला विसरून गेलेले आहे तुम्ही. आम्हाला वोटिंग मागायच्या वक्ती तुम्ही बरोबर आमची जनता आहे, आमची वोटिंग करते आम्हाला बरोबर. आमच्या जनताची तुम्ही नाही का केअर घेता की बुवा आम्ही हे देतो तुम्हाला करून, ते देतो करून. आतापर्यंत तर आम्हाला व्यवस्था काहीच भेटली ना. आतापर्यंत तुम्ही काय केलं?